NASHIK road jail road Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने NASHIK ROAD येथे सुरू करण्यात येणारी टोईंगची कारवाई रद्द करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार, NASHIK ROAD वाहतूक शाखा युनिट चार यांना निवेदन देण्यात आले. पोलीस वाहतूक विभागाच्या NASHIK ROAD शहरात सुरू करण्यात येणाऱ्या टोईंग कारवाईचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा, कारण NASHIK ROAD बाजारपेठेत पंचक्रोशीतील नागरिक, व्यापारी, शेतकरी मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी येत असतात. त्यांना अगोदर पार्किंगची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी, नंतर टोईंग कारवाई सुरू करण्यात यावी. बेजबाबदारपणे रस्त्यावर गाडी चालवून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर जरूर टोईंगची कारवाई करावी, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खर्च भरून काढण्यासाठी मार्च समाप्तीच्या काळात महाराष्ट्र शासनाची तिजोरी फुल करण्यासाठी टोईंगच्या नावाखाली विनाकारण वसुली करून सामान्य नागरिकांची आर्थिक लूटमार करत असेल तर शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे यावेळी शिवसेना पक्षाच्या वतीने सांगण्यात आले.
NASHIK ROAD आणि जेल रोड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आले की ज्या पद्धतीने तुम्ही टोईंगचा हा पुन्हा एकदा टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक. त्याला कारण असं की अधिकृत अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे. शा शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो क निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलथापा देऊन एकीकडे शासनाने भूलथापा देत स सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जिजियाकरसारखा हे टोईंग हा जिजियाकर म्हणावं लागेल, कारण हा फक्त व्यापार आहे. यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही, फक्त नागरिकांच्या खिशावर हात डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यात येणारे टोईंग या शासनाच्या निर्णयासाठी त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं शिवसेना NASHIK रोडच्या वतीने आज आम्ही NASHIK रोडील वाहतूक शाखेचे पी आय यांना भेटण्यास या ठिकाणी आलो. खरं तर विषय असा आहे का NASHIK ROAD भागामध्ये आजूबाजूचे पंचक्रोशीतील शेतकरी असेल, NASHIK ROAD पंचक्रोशीतील सर्व लोक असतील, NASHIK रोडमध्ये मोठं बाजारपेठ आहे, NASHIK रोडचा वा त्या दृष्टिकोनातून वापर होतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाची महानगरपालिकेची कुठल्याही प्रकारची अधिकृत पार्किंग NASHIK रोडमध्ये नाही आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गाडी रस्त्यात लावली तर उचलणार, परंतु गाडी लावायसाठी जर पहिली शासनाने सोय केली पाहिजे आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे. याच्या अगोदर पण या ठिकाणी टोईंगचा NASHIK रोडवरती लादलं होतं, परंतु तत्कालीन त्यावेळेस विरोध झाला, आमच्या पक्षाच्या वतीने पण झाला आणि तो निर्णय त्या ठिकाणी थांबवण्यात आला. हा सुद्धा निर्णय त्वरित स्थगित करावा हा ही आश्वासन घेऊन हे निवेदन घेऊन आम्ही या अधिकाऱ्यांकडे आलोय. त्वरित लवकरात लवकर हा निर्णय थांबला थांबवण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, राजेंद्र कन्नू ताजने, मसूद जिलानी, योगेश गाडेकर, किरण डहाळे, रमेश पाळदे, समर्थ मुठा, शिवा गाडे, विजय भालेराव आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.